गुन्ह्यासंदर्भातले प्रतिक्रिया, स्वतः विद्या चव्हाणांची प्रतिक्रिया आणि त्यानंतर नवाब मलिकांची ही प्रतिक्रिया आपण पाहिली आणि त्यानंतर पुरोगामी महाराष्ट्र पुन्हा एकदा हादरल्याची बातमी आहे अहमदनगरमधून. काळजावर घाव घालणारी, संताप आणणारी आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी अतिशय क्रूर घटना नगरमध्ये घडली आहे. सामूहिक बलात्काराची तक्रार मागे घेण्यासाठी नराधमांनी एका महिलेला आणि तिच्या पतीला विवस्त्र करून मारहाण केली आहे. यापूर्वी अशा घटनांचा इतिहास असणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातच हे पुन्हा एकदा घडलंय. आरोपी अर्जुन वाघ, तुषार वाघ, बंडू मतकर, अरुण मतकर, हिरजी मतकर, सुभाष कराळे, दिलीप नागरे, रंगा जाधव आणि इतर 2 पोलीस देखील यामध्ये दोषी असल्याची बतावणी करणारे आरोपींचा यामध्ये समावेश आहे. आणि या महिलेवर 2016 मध्ये सामूहिक बलात्कार झाला होता. एवढ्या घृणास्पद अत्याचाराला बळी पडलेल्या या पीडितेलाच आरोपींनी धमकी द्यायला सुरुवात केली. पीडिता आणि तिच्या कुटुंबियांवर फिर्याद मागे घेण्यासाठी दबाव टाकण्यात आला आणि 24 जानेवारीला पीडिता आणि तिच्या पतीला अपहरण त्या दोघांचं करण्यात आलं आणि त्यांना अज्ञात ठिकाणी नेण्यात आलं आणि त्या ठिकाणी दोघांनाही विवस्त्र करून मारहाण करण्यात आली आहे. त्यांच्यावर पेट्रोल टाकून त्यांना मारून टाकण्याची आणि Video Viral करण्याचीही धमकी देण्यात आली आहे. तर बलात्कार प्रकरणातले 8ही आरोपी सध्या जामिनावर आहेत आणि धक्कादायक बाब म्हणजे यात पोलिसांचाही सहभाग असल्याचा आरोप पीडितेनं केलाय. दरम्यान मारहाण प्रकरणी 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर हे घृणास्पद कृत्य करणाऱ्या 8 आरोपींची पुन्हा एकदा नावं आपण बघूयात. अर्जुन वाघ, तुषार वाघ, बंडू मतकर, अरुण मतकर, हिरजी मतकर, सुभाष कराळे, दिलीप नागरे, रंगा जाधव अशी त्यांची नावं आहेत. आणि वैभव, तर ज्या पीडितेसोबत हे घृणास्पद कृत्य झालेलं आहे त्या पीडितेसोबत माझे सहकारी, आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे सध्या या घडीला त्या ठिकाणी आहेत. थेट जाऊया त्या ठिकाणी. आत्ता या घडीची काय अपडेट, काय भावना त्या पीडितेच्या आणि पोलीस प्रशासन नेमकं हे प्रकरण आता कशा पद्धतीनं हाताळतंय? वैभव, कालपासून आपण या बातमीवर आहोत.
स्वाती, पोलिसांनी काल रात्री उशिरा गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी जी आहे ती 3 ते 4 जणांना ताब्यात घेऊन सुरू केली अशी माहिती मिळते.
बरं.
मात्र पोलिसांचा हेतू किती स्पष्ट आहे याबाबत शंका आहे. या पीडितांच्या मनामध्येही त्याबाबत शंका आहे.
हम्म हम्म
गेले अनेक दिवस अगदी बलात्काराचा 2016चा गुन्हा दाखल करताना अशाच पद्धतीनं खोटा गुन्हा दाखल करताय असं म्हणून त्यांच्यावरती दबाव आणण्यात आलेला होता. मात्र जेव्हा फॉरेन्सिक एव्हिडन्सेस समोर आले त्यानंतर पोलिसांना गप्प बसावं लागलेलं होतं.
हम्म हम्म
त्यानंतर सुद्धा त्यांच्या बाबतीत काही वेगळं घडताना पाहायला मिळत नाही. पीडित महिला आणि तिचे पती आपल्यासोबत आहेत, त्यांना आपण विचारूया, नेमकी तुमची आताची भूमिका काय आहे? हा तपास नगरचे पोलीस व्यवस्थित करू शकतील असं तुम्हाला वाटतं का?
नाही करू शकत.
कारण ज्यावेळेस 376ची केस दाखल केली होती त्यावेळेस त्यांनी आम्हाला म्हणले की तुम्ही ही केस सगळी खोटी आहे, आमच्यावरच पूर्ण दबाव टाकला आणि आम्हालाच एकदम दमदाटी करत होते. पण ज्यावेळेस त्याचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले ते आणि आमच्यासमोर पंचनामासुद्धा त्यांनी केला नाही. आम्ही त्यावेळेस SP ऑफिसला वेळोवेळी अर्ज दिले आणि त्याच्यानंतर जेव्हा हायकोर्टात पॉझिटिव्ह रिपोर्ट आले मग तिथून पुढे म्हणले की फिर्याद खरी आहे. त्याच्यानंतर मागच्या वेळेस तिने आम्हाला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. तिची फिर्याद घेण्याऐवजी मला फिर्याद देऊ नको म्हणून पट्ट्याने मारहाण केली, ते कॅमेऱ्यात दिसतंय. आणि माझ्या मोबाईल आजपर्यंत पोलीस स्टेशनलाच आहेत. मला मोबाईल त्याने आजपर्यंतही ताब्यात दिलेले नाहीत आणि मलाच रात्री 1 वाजेपर्यंत लॉकरमध्ये बसून ठेवलं. त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मी हायकोर्टात त्याची याचिका दाखल केली का असं असं माहेर त्याने अन्याय केला आहे. यापूर्वी तिने पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये असंच केलं तर तिथे हायकोर्टने ऑर्डर दिली आहे, त्याच्यावर तिने काहीच कारवाई केलेली नाही. आणि ते पण म्हणले ते सगळं खोटं आहे. कोर्टाच्या ज्यावेळेस लक्षात आलं हे सगळं खरं आहे त्यावेळेस कोर्टाने पोलिसांना ताब्यात घेतलं होतं का हे सगळं पुरावे असे असताना तुम्ही असं का म्हणतात? मग कोर्टाने तोफखान्याचे PI साहेबांना त्यांना ताब्यात घेतलं होतं का तुम्ही असं का बोलू राहिले म्हणून. त्याच्यामुळे याचे आता काय तपास करते नाही, सगळा खोटा करते नाही, तर अजिबात आमचा विश्वास नाही. डायरेक्ट CIDकडे तपास द्यावा ही आमची विनंती आहे.
CID चौकशीची मागणी जी आहे ती या कुटुंबाकडून करण्यात येते. याच्या आधी वारंवार अनेकदा नगरच्या पोलिसांकडून त्यांच्याबाबत गांभीर्यानं गुन्हा दाखल करण्याबाबत गांभीर्य दाखवलं गेलं नाही.
हो.
अनेक अधिकारी असतील या सगळ्या प्रकरणामध्ये जेव्हा आरोपी हे सुप्रीम कोर्टापर्यंत ही FIR जी आहे, हा गुन्हा जो आहे तो रद्द करावा म्हणून गेले, त्या दोन्ही वेळेस उच्च न्यायालयाने त्यांची याचिका जी आहे ती फेटाळून लावली होती आणि या प्रकरणामध्ये सेशन्स कोर्टमध्ये ट्रायल चालवावी, चार्जशीट फाईल करावा असे आदेश नगरच्या पोलिसांना दिलेले होते.
हम्म
तरीही चार्जशीट जे आहे ते फाईल झालं नाही. सुप्रीम कोर्टामध्ये पुन्हा आरोपी हा गुन्हा रद्द करण्यासाठी गेले, तिथेही हीच प्रक्रिया झाली. सुप्रीम कोर्टानं जे पुरावे अभिलेखावरती होते, फोरेन्सिक एव्हिडन्सेस जे होते ते मान्य केले आणि हा गुन्हा पूर्ण चालवावा लागेल अशी भूमिका सुप्रीम कोर्टानं घेतलेली होती आणि नगर पोलिसांना डायरेक्शन्स दिलेलं होतं या प्रकरणामध्ये तात्काळ FIR दाखल, या चार्जशीट जे आहे ते फाईल करावं न्यायालयामध्ये आणि केस जी आहे ती मेरिटवरती चालवली गेली पाहिजे. मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे, आज 4 वर्षानंतर सुद्धा नगर पोलीस या प्रकरणामध्ये पहिलं जे प्रकरण आहे बलात्काराचं, सामूहिक बलात्काराचं, त्याच्यातलं चार्जशीट जे आहे, आरोपपत्र जे आहे ते न्यायालयामध्ये, सत्र न्यायालयामध्ये हजर करू शकलेले नाहीत.
हम्म
सुरुवातीला आरोपींनी त्याचा फायदा मिळवलेला होता, जामीन त्यांना मिळालेला होता आणि त्याच्यानंतर एकानंतर एक अत्याचाराच्या घटना ज्या आहेत त्या समोर येताना पाहायला मिळतात. आणखी नवी ॲट्रॉसिटी त्यांच्यावरती झाली. आता ज्या पद्धतीनं त्यांना कन्फाईन करून म्हणजे अपहरण करून मारहाण करण्यात आलेली आहे, या पीडित महिलेचं डबल विक्टिमायझेशन होते. सातत्यानं याच प्रकारामध्ये त्यांना वारंवार अत्याचारांना सामोरं जावं लागतं आणि तरीसुद्धा नगर पोलिसांची भूमिका जी आहे ती अत्यंत साशंक आहे, त्यांच्या हेतूबद्दल प्रचंड मोठी शंका आहे.
हम्म हम्म
त्यामुळे या कुटुंबाची मागणी हा सगळा तपास जो आहे तो CIDकडे द्यावा, जेणेकरून महत्त्वाचं म्हणजे नगर पोलिसांचाच एक अधिकारी पहिला सामूहिक बलात्कारामध्ये आरोपी आहे आणि हे सगळं असताना नगरचे पोलीस या प्रकरणाचा तपास कसं काय नीट करू शकतील? की पूर्वीपासून आरोपींना मदत करायची किंवा त्यांचा आरोपी असलेला अधिकारी जो आहे त्याला वाचवण्याचा प्रयत्न या प्रकरणामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकारामध्ये हा तपास जो आहे आता तो CID कडे द्यावा अशी त्यांची मागणी. पीडित महिला सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुमची काय भूमिका आहे? तुम्हाला वाटतं का नगरचे पोलीस तपास करतील?
आम्ही वेळोवेळी आमच्या प्रत्येक अडचणीच्या वेळेस त्यांच्याकडे गेलो, पण पोलिसांनी आम्हाला कधीच मदत नाही केली, आम्हाला कधीच न्याय नाही दिला आणि आम्हाला नाही वाटत ते आता पण तसं व्यवस्थित करतील म्हणून नाही वाटत आम्हाला.
तुमची काय मागणी आता?
आम्हाला वाटतं CID तपास द्या.
CID कडे तपास गेला पाहिजे. यांची या कुटुंबाची मुळातच मागणी अशी की आता नगर पोलिसांवर त्यांचा फारसा विश्वास जो आहे तो राहिलेला नाहीये.
हो. हम्म हम्म
वास्तविक जी मारहाण करण्यात आली त्यामध्ये सुद्धा 2 पोलीस कर्मचारी होते असं त्यांच्याकडून मारताना सांगण्यात येत होतं. त्यामुळे ते पोलीस कर्मचारी कोण आहेत, आता त्यांना वाचवण्यासाठी पुन्हा नगरचे पोलीस काही वेगळा प्रताप करणार आहेत का?
हम्म
या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या नगर पोलिसांची एकूण कार्यक्षमता जी आहे त्याच्यावरती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. 4 वर्षामध्ये एखाद्या गुन्ह्याचं जर चार्जशीट जाऊ शकत नसेल तर तो चार्ज कुठल्या अधिकाऱ्यांकडे होता, कुठल्या अधिकाऱ्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक काय करत होते, पेंडिंग असलेल्या गुन्ह्यांसंदर्भात सुपरविजन करणारे अधिकारी जे आहेत, DYSP असतील, ॲडिशनल SP असतील किंवा SP असतील, हे काय करत होते, असे अनेक प्रश्न आहेत या सगळ्या प्रकरणामध्ये.
हम्म
वास्तविक दर 15 दिवसाला जिल्ह्याच्या स्तरावरती सगळ्या पोलीस स्टेशन्सच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना बोलवून क्राईम कॉन्फरन्सेस घेतल्या जातात. 1 वर्ष किंवा 2 वर्ष, 3 वर्ष, त्याहीपेक्षा अधिक काळ पडून असलेले पेंडिंग असलेले गुन्हे जे आहेत त्यांच्याबाबत निर्देश दिले जातात या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून. मात्र दुर्दैवाची गोष्ट आहे, 3 पोलीस अधीक्षक बदलून गेलेत, कितीतरी अधिकारी जे आहेत API दर्जाचे अधिकारी ज्यांच्याकडे हा तपास होता ते बदलून गेलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
एकानंतर एका अधिकाऱ्याकडे हा तपास गेला, DYSP बदलून गेले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्या पोलीस स्टेशनचे 3 बदलून गेले तोफखान्याचे. यापैकी एकालाही असं का वाटलं असू नये की या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयानं फटकारल्यानंतर सुद्धा आपण आरोपपत्र दाखल करत नाही आहोत, ते दाखल केलं गेलं पाहिजे, याची जबाबदारी कुठल्याच अधिकाऱ्याला नव्हती का, असा प्रश्न आहे. सातत्यानं नगरच्या पोलिसांवरती हे प्रश्नचिन्ह काही पहिल्यांदा लागलेलं नाही त्यांच्या कार्यपद्धतीवरती. बिहारमध्ये ज्या पद्धतीनं गुंडाराज चालतं तशीच परिस्थिती नगरमध्ये आपण अनेकदा इतक्या मोठ्या हिंसक घटना आपण पाहिलेल्या आहेत. पोलिसांचा अजिबात वचक नाही. वेगवेगळ्या भूमिका ज्या आहेत त्या पोलिसांकडून दरवेळेस घेण्यात आलेल्या होत्या. तुम्हाला वाटतं का तुमचीच घटना नाही, यापूर्वी सुद्धा नगरमध्ये अनेक अशा घटना घडलेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा पोलीस अनेकदा दोषी राहिलेले आहेत. काही प्रकरणं आहेत ज्याच्यामध्ये शेवटी न्यायालयाला हस्तक्षेप करून पोलिसांना आरोपी करावा लागला.
बरोबर आहे, कारण ते त्यांच्या विरोधात जर गेलं तर ते कोणत्याही खोटा नाटा गुन्हा दाखवला आत घालायचा प्रयत्नच करतात. आणि त्यांनी यापूर्वी पण मला असंच केलं होतं का पूर्ण मयरच खोटा गुन्हा दाखवायला प्रयत्न केला होता. त्यावेळेस हायकोर्टात गेला, हायकोर्टाने सांगितलं का असं होऊ शकत नाही, पोलीस याच्यात पूर्णपणे दबाव टाकीत, म्हणून हायकोर्टाने तोफखान्याच्या PIला आणि पातळीच्या उपनिरीक्षकाला ताब्यात घेतलं. त्यांनी कोर्टाची माफी मागितली का आम्ही चुकलो, आणि त्याच्यानंतरही तिने काही तपास केला नाही. मी 2 वेळेस त्याच्यावर SPला जाऊन सुद्धा भेटलो, त्यावेळेस तोफखाना पोलीस स्टेशनला सुद्धा जाऊन भेटलो.
कुठल्या SPना भेटले तुम्ही?
इथं लक्ष्मी हे होते त्यावेळेस, म्हणजे एक दीड 7-8 महिन्यापूर्वी हा त्यांना जाऊन मी स्वतः जाऊन भेटलो.
सौरभ त्रिपाठी होते.
त्याच्या आपल्याकडे पवस सुद्धा आहे का ते आम्हाला नंतर ते मिटके साहेबाकडे पाठवलं, ते म्हणले त्यांच्याकडे जाते, म्हणले मला माहिती आहे प्रकरण, त्यांनी त्याच्यावर काहीच केलं नाही.
त्याच्यावर काहीच कारवाई झाली नाही. आणि आता ते त्यावेळेस सुरुवातीला पण असं म्हणत होते की तुझ्यावर अत्याचार झालेला नाही, हे सगळं केस खोटी आहे, असं म्हणून आमचे पूर्णपणे प्रचंड दबाव टाकला. पण ज्यावेळेस त्याचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आले, हायकोर्ट सुप्रीम कोर्टात सांगितलं रिपोर्ट असताना तुम्ही असं का मानतात, आणि त्यावेळेस तिथून पुढे ते गप बसले. मग ते आत्तासुद्धा ना आता आम्ही त्यांच्यावर आरोप केलाय म्हणून ते आरोप केला मग तिने आमच्यावर अन्यायच केला आहे. आणि आता म्हणते ना हिने असं काय केलंय म्हणून ते मला संपिते नाही तर होऊन मला मारून टाकते ना, म्हणते का हिने स्वतः होऊन आत्महत्या केला असं भाषेत ते काय, कारण तिने त्याच्यावेळी आम्हाला सांगितलं तुम्ही जर आमच्या विरोधात गेले तर तुम्हाला 2 मिनिटं लागायचे नाही आम्हाला संपायला, कोणताही खोटा नाटक गुन्हा दाखल करते किंवा काही करते ना म्हणते येणेच असं केलं म्हणून आणि येणेच आत्महत्या केला असं दाखवते. कारण तिने कालच्याला बायावले स्वतःच्या हस्तभेद करून विरा काढायला लावले आणि मला म्हणले का तो जर काही फिरत दिल तर आम्ही सांगू यांनी देऊन बलात्कार केला, कारण ते पूर्णपणे पोहोचले तर त्यांच्या डोक्याने ते आम्हाला कोणत्याही क्षणात संपू शकते.
ही भीती जी आहे स्वाती, ही अत्यंत बोलकी आहे. वास्तविक ज्या पद्धतीने हे सगळं प्रकरण घडते यात सत्य काय असत्य काय हा भाग तपासाचा आहे.
हम्म हम्म
त्यापूर्वीच पोलिसांनी भूमिका घेणं हे सगळ्यात जास्त अयोग्य आहे. 4 वर्ष एखाद्या गोष्टीचा जर यांची भूमिका चुकीची होती किंवा यांची माहिती, यांनी दिलेली माहिती खोटी होती, यांनी दाखल केलेला गुन्हा खोटा होता, तर त्याबाबतचा तपास पोलिसांनी पूर्ण करून तशी कागदपत्र पुरावे जे आहेत ती न्यायालयात सादर करायला हवी होती.
हम्म हम्म
मात्र असं होताना दिसत नाही. जजमेंटल होतात पोलीस स्थानिक स्तरावरतीच त्यांचे लागेबांधे जे आहेत त्याच्या बाजूनं निर्णायक भूमिका घेण्यात नगरच्या पोलिसांचं कायम नाव बदनाम होत आलेलं आहे.
हम्म हम्म
आणि महत्त्वाचं म्हणजे अधीक्षक दर्जाचे अधिकारी जे इथे येत आहेत त्यांनी जो वचक निर्माण करायला हवा जिल्ह्याभर तो होताना दिसत नाही.
हम्म
सौरभ त्रिपाठी असतील, आताचे गेलेले इशू संधू असतील, त्यांच्या आधी लक्ष्मी गौतम असतील, हे सगळे अधिकारी हे थेट IPS दर्जाचे अधिकारी असून सुद्धा त्यांना त्यांच्या कार्यपद्धतीचा वर्चस्व जो आहे तो नगर जिल्ह्यावरती उमटवता आलेला दिसला नाही आपल्याला. आणि मग त्यामुळेच हे असे गुन्हे जे आहेत ते घडतात.
हम्म हम्म
स्थानिक स्तरावरचे पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते अगदी मनमानीला येईल तसं वागतात. आणि केवळ नगरच नाही, राज्यातल्या ग्रामीण पोलिसांच्या हद्दीमध्ये हे असे प्रकार सर्रास घडतात. पोलीस स्थानिक स्तरावरती ही प्रकरणं जी आहेत ती बर करणं ज्याला म्हणतो आपण, गुन्हा दाखल न करून घेता परस्पर सहमतीनं समजुतीनं पैसे देऊन किंवा स्थानिक स्तरावरती हे गुन्हे मिटवण्याचा प्रयत्न जो आहे तो पोलिसांकडून मोठ्या प्रमाणावरती होत असतो.
अगदी वैभव. हो. हम्म हम्म हम्म.
आणि त्याचाच परिणाम आपण हा पाहतो. पोलीस काही अधिकारी स्वतः